नसबंदी झालेल्या भटक्या कुत्र्यांची एक सभा एकत्र आलेली. मी ह्यावर प्रशासनाला वारंवार पत्र लिहिलेले आहे की भटक्या कुत्र्यांचा त्रास ते पण नसबंदी झालेला आहे, हे सिंधुदुर्गच्या जनतेला वाढत चाललेलं आहे आणि त्यावर जिल्हा प्रशासनाने खरंच लक्ष घालावं अशी विनंती मी वारंवार जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाला केलेली आहे. आणि ती न केल्यामुळे काल सिंधुदुर्गकरांना आणि माझ्या कणकवली विधानसभाच्या मतदारांना आणि जनतेला रविवारच्या दिवशी नाहक त्रास झाला. मला असंख्य माझ्या मतदारांनी फोन केले, संपर्क साधला आणि त्यांनी चिडून मला हक्काने सांगितलं की नितेशजी, तुम्ही ह्याच्यात पडू नका, या मतदारसंघाची जनता ही तुमच्या बरोबर आहे आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला काल शिवाशाप दिला, खालच्या पातळीची टीका केली, त्यांना उत्तर देण्याचं काम आम्हीच लोकसभा आणि विधानसभेमध्ये करणार आहोत. गावागावामध्ये आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून सुरू असलेला विकास, गावागावामध्ये होत असलेले भूमिपूजनाचे कार्यक्रम आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये होणारे प्रवेश, हे सगळं बघितल्यानंतर मला कालच्या सभेची दखल पण घ्यायसारखी वाटत नाही.
मुळामध्ये या नित्या आणि निल्या राण्याला चेमटलंय चेमटलंय, जसं बैलाला चेमटते ती ना तसं नित्या राण्या आणि निल्या राण्या तुम्हाला दोघाला पण शिवसैनिकांनी चेमटलंय. आणि तुम्ही म्हणता ना कोकण, अरे तुझं ती कणकवली काय तुझ्या बापाचं नारायण राण्याच्या नावावर लिहिले का रे नित्या राण्या? तुमच्या बापाच्या नावावर आहे काय? अरे तुमची जर तू सांगत होता ना साहेब असं बोलले तर उद्धव ठाकरे तसं करतो, मग कुठं शिपूट घालून पळून गेला होता तू? कुठं गेला होता पळून? तू बिळात जाऊन बसला होता अंधाराच्या खोलीत आणि साहेब गेल्यावर तोंडावर 12 वाजले तर कशा तसं एवढं एवढं सुरकुतल्याला थोबाड घेऊन बाहेर येऊन बोलतो होय रे तो.
नाही, त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की ठाकरे कुटुंब काय आहे हे सगळ्याला माहिती आहे. सुना भावंड कुठे आहेत, ऐश्वर्या ठाकरे जे आहे तो कोणाचा मुलगा आहे, DNA तपासा तुम्ही, कारण यांनी सुना सुद्धा सोडले नाहीत, घरातले सुना पण सोडले नाहीत.
मी तेच सांगतोय, ठाकरे कुटुंबावर बोलायची तुझी अवकात नाही नित्या राण्या आणि निल्या राण्या. अरे तुम्ही दोघं कुणाची अवलाद आहे सांगा. तुम्ही दोघं नेपाळी आहात. तुम्ही तुमच्या घरी काय थपा येत होता होय रे? तुम्ही उद्धव साहेबावर टीका करता, तुझी लायकी आहे का रे शेंबड्या, ए दारुड्या, ए गांजड्या गांजड्यानो, हा पायात पाय तुझा अडकाय लागला आणि तुम्ही सांगा लागलाय शानपण शिकवताय. उगा जाऊ दे म्हणून का बसलो तर खालच्या पातळीला जाऊन तुम्ही यापुढे जर असं बोलता ह्याच्यापेक्षा खालच्या पातळी तुझ्या देखील घरातली काढल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही, तुमच्या देखील बायकाचं काढल्याशिवाय आम्ही आता ग बसणार नाही.
ते नाही, ते असं म्हणतायत की जर आमच्या वडिलांवर बोलायचं थांबलं नाही तर उद्धव ठाकरेंची आई बहीण सुद्धा आम्ही काढू, त्याला देखील कमी राहणार.
अहो त्याला माहित नाही अजून आम्ही काय चीज आहे. तू नुसतं आता इथून पुढे उद्धव साहेबाला अरे रावाची भाषा करच, तुला नाही जर 12 बैलाचा चावऱ्या नांगर लावला नांगरा सगट तर नित्या आणि निल्या लक्षात ठेव, तुम्ही ब्या करून हातभर जीभ बाहेर काढली पाहिजे. अशा पद्धतीत तुम्हाला आता उत्तर आहे. तुमचं आता लय झालंय, तुमचं अत्याचाराचं आणि हे बोलण्याचं माप तुमचं भरलेलं आहे, आता सांडल्याशिवाय राहणार नाही.